ग्रामपंचायत निवडणुकीचा निकाल गुरुवारी जाहीर झाल्यानं वाळूज महानगर परिसरातील विजयी उमेदवारांनी जल्लोष व्यक्त केला. वाळूज महानगर परिसरातील अत्यंत चुरशीच्या मानल्या जाणाऱ्या ग्रामपंचायतीचा निकाल गुरुवारी लागला असून वर्षानुवर्षे सत्ता मिळवून आणि ग्रामपंचायतीवर आपलं अधिराज्य गाजवणाऱ्या अनेकांना मतदारांनी मात्र यंदाच्या निवडणुकीत नवख्या आणि तरुणांच्या पारड्यात मतदान करून गावाच्या विकासासाठी संधी दिली. यामुळे वर्षानुवर्ष ग्रामपंचायतीवर विजय मिळवणाऱ्या मुरब्बी राजकीय नेत्यांना चांगलाच धक्का बसला असल्याची चर्चा गाव पातळीवर दबक्या आवाजात सुरू आहे. सर्वात मोठी ग्रामपंचायत समजल्या जाणाऱ्या रांजणगाव शेणपुंजी येथे prashant bamb पॅनलने आपलं वर्चस्व सिद्ध केलं.
आणि जे असेल ते आपल्या पद्धतीनं, हुकुमशाही पद्धतीनं मित्रांनो चालू ठेवू. या प्रकारे पॅनल उभा करण्यात आलेला आहे. माझ्या पॅनलमध्ये पूर्ण सतरा जण कामं करणारी आणि त्यांच्याकडनं दर तीन महिन्याला मी पुन्हा आढावा घेऊन कामं करून घेण्याची ग्वाही तुम्हाला देतो. मी नुसतं तीन व्यक्तीवर अवलंबून राहणार नाही, या तिघांवर मी अवलंबून राहणार नाही. मी रांजणगावमधून एकेका मेंबरवर वेगळे वेगळे नऊ नऊ लोक मी नियुक्त करतोय. आता आपण एक सिस्टम बदलतोय. तीन मेंबर आहेत ना, फक्त तीन मेंबरवर मी आता डिपेंड राहणार नाही. मला राज्य सरकार, केंद्र शासन दोन्ही आपल्या ताब्यामध्ये आहे, दोन्ही आपल्याकडे आहेत. आणि रांजणगावमध्ये माझ्या वेगळ्या कल्पना आहेत. ती कल्पना जेव्हा मी मागे इथं मांडली होती त्याच्यामध्ये पुन्हा टेंडर भानगडी आपल्या लोकांना देण्याच्या गोष्टी आल्या आणि ह्या कोट्यवधी रुपयाचा नासडा होईल म्हणून मी थोडंसं आठ महिने पुन्हा थांबून गेलो होतो.
तर अशोक जाधव यांना पाच जागेवर समाधान मानावं लागलं, पण आपल्या पत्नीचा पराभव जिव्हाळी लावण्याची चर्चा रांजणगावमध्ये सुरू होती. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत विजयी झालेल्या उमेदवारांच्या ढोल ताशाच्या गजरात मिरवणुका काढण्यात आल्या होत्या. उमेदवारांच्या अनेक समर्थकांकडून गुलाल, विविध रंग उधळून आणि फटाक्यांची आतषबाजी करून जल्लोष साजरा केला. उमेदवारांनीही विजयामुळे मतदारांचा आभार व्यक्त केलं.
मी ज्ञानेश्वर साहेबराव वाघचौरे, वार्ड क्रमांक सहा, रांजणगाव शेणपुंजी ग्रामपंचायत. वार्ड क्रमांक सहा मधून माझ्यासारख्या नवख्या उमेदवाराला प-, मतदारांनी प्रचंड बहुमताने विजय केल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद मानतो आणि आभार व्यक्त करतो.
मिरवणुका शांततेत पार पडाव्यात आणि कुठलाही गैरप्रकार होऊ नये यासाठी Waluj M I D C police ठाण्याच्या वतीने कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी परिसरातील रांजणगाव शेणपुंजी, जोगेश्वरी, घाणेगाव, कासोडा, अंबेलोहळ, पंढरपूर, वळदगाव, पाटोदा, वाळूज नारायणपूर, लांजी यांच्यासह एकवीस ग्रामपंचायतीच्या निवडणुकांचा निकाल गुरुवारी लागला. काही जुन्या उमेदवारांनी गावाच्या विकासाचे स्वप्न दाखवीत पुन्हा संधी देऊन मतदारांना मतदान करण्याची अट घालून विजयाचा मान मिळवला आहे. यंदा मतदारांनीही गावाच्या विकासाचे ध्येय लक्षात घेऊन विकासाधीन उमेदवाराला आपलं बहुमूल्य मत देऊन त्यांना विजयी केली असल्याची चर्चा व्यक्त केली जात आहे.
Twenty-nine seconds.